पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चिंतेचा विषय वाढवणारी ही बातमी आहे. आणि पुणे, सोलापूर आणि हे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वरदानी ठरलेलं हे उजनी धरण आज पुन्हा एकदा मायनसमध्ये गेलं, ही अत्यंत चिंतेची बाब आहे. उजनी धरणाच्या या पाण्यावरती पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक औद्योगिक वसाहती, साखर कारखाने, प- पिण्याच्या पाण्याच्या स सिंचन योजना, ग्रामपंचायतीचं पिण्याचं पाणी, नगर परिषदेचं पिण्याचं पाणी आणि शेतकऱ्याचा सिंचनाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला असतो. पण अनेक वेळेस या पाण्याचं नियोजन नसल्यामुळं या उजनीला ऐन वेळेस मायनसमध्ये जाण्याची वेळ येते. उजनी आतापर्यंत तिच्या कालखंडामध्ये जवळजवळ पस्तीस ते सदोतीस वेळा शंभर टक्के भरलेला आहे, अन्यथा बाकीच्या वेळेस मायनसमध्ये गेलेला आहे. पाठीमागच्या हंगामात सुद्धा हे उजनी धरण मायनसमध्येच गेलेलं होतं. या उजनी धरणाच्या इतिहासामध्ये एकोणसाठ टक्केपर्यंत उजनी धरण मायनस गेलेलं होतं. जर येणारा पावसाळा हंगाम जर व्यवस्थित नाही झाला तर पुन्हा उजनी धरणाची उजनी धरणातील शेतकऱ्यांना पाण्यासाठी झगडावंच लागेल. याच उजनीच्या पाण्यावरती पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील राजकारणसुद्धा चालतं. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पाण्याविषयी चिंता आहे, मात्र या पाण्याचं नियोजन नसल्यामुळं मात्र हे उजनी धरण प्रत्येक वेळेस मायनसमध्ये किंवा पाणी सोडलं जातं, त्याच्यामुळे शेतकरी नाराज असतात. खरं तर शेतकऱ्यांमधून अजून एक मागणी होती की सोलापूर जिल्ह्याला जे पिण्यासाठी पाणी सोडलं जातं ते पाणी मात्र बंद पाईपलाईनमधून सोडण्यात यावं, ह्या आग्रहाची मागणी असते, पण परंतु ती अद्यापपर्यंत तशीच चालू आहे. खरं तर उजनी धरणाच्या या पाण्यावरती शेतकऱ्यांचं जीवन समृद्ध झालेलं आहे. हे ज्यावेळेस उजनी धरण मायनसमध्ये जातं त्यावेळेस शेतकऱ्यांना अहोरात्र पाण्यासाठी झटावं लागतं, त्यांच्या पाईपलाईनचे पाईप वाढवावे लागतात, मोटरच्या कनेक्शन्स वाढवावे लागतात. हे संकटांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. आज उजनी धरण पुन्हा एकदा मायनसमध्ये गेलेलं आहे.